Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
देवेंद्र फडणवीसांवरती की दलिंद्र म्हणत फडणवीसांवर जातीपातीचं भांडण लावणारा मोठा
असं आहे ना, आता पप्पू, देशाच्या पप्पूचा नेता, हां, आता त्याचा नेताच पप्पू असल्यामुळे हर्षवर्धन सपकाळकडून अजून काय अपेक्षा नाही बाबा. दुसऱ्या नेत्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्या पप्पूला थोडं सुधार, कारण की एक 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 राज्य हातातून निसटत चाललेलं आहे. हां, तोंडावर किती शेण लावून घ्यायचं ह्याला काय आता मर्यादा राहिलेली आहे. पुरा चेहराच बदललेला आहे, भरलेला आहे. म्हणून त्यांच्या हर्षवर्धन सपकाळला सांगेन, पहिला आपल्या बुडाखाली लागलेली आग पहिली विझवा आणि मग आमच्या फडणवीस साहेबांवर बोलण्याची हिंमत करा.